माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री रामविजय कथासार या ग्रंथातील अध्याय 8वा. अध्याय 8वा आहे स्वयंवर झाले जानकींचे. श्री गणेशाय नमा. जनकांनी जानकींच्या स्वयंवरासाठी देशोदेशाच्या राजांना आमंत्रित केले होते. आलेल्या राजांच्या यथायोग्य सत्काराचीही चोख व्यवस्था ठेवली होती. दशरथांनाही आमंत्रण होते, पण विश्वामित्रांनी राम लक्ष्मणांना नेल्यामुळे ते वियोगाने तळमळत होते. कधी एकदा त्यांना पाहतो आहे असे त्यांना झाले होते, म्हणून त्यांनी मिथिलेत जाण्याचा बेत रहित केला. इकडे विश्वामित्रांच्या आगमनाचे वृत्त समजता जनक समारंभपूर्वक त्यांना सामोरे गेले. त्यांनी त्यांना व त्यांच्या समवेत आलेल्या तेजस्वी ब्राह्मणांना अत्यादराने वंदन केले. आपल्या आगमनाने मी पावन झालो असे त्यांच्याविषयी गौरवोद्गार काढले. मग राम लक्ष्मणांकडे पाहून विचारले, ऋषीवर्य, आपल्याबरोबर असलेले हे दोन कुमार कोण आहेत? यांना पाहून मला अतिशय आनंद झाला आहे. विश्वामित्र म्हणाले, राजा, हे अयोध्या नरेश दशरथ यांचे सुपुत्र आहेत. हे आहेत कौशल्यापुत्र राम आणि हे आहेत सुमित्रापुत्र लक्ष्मण. या दोघांनी ताटिका व सुबाहूंसहित कोट्यावधी राक्षसांचा वध करून माझ्या यज्ञाचे रक्षण केले. इथे येताना या श्रीरामांनी अहल्यांचा उद्धार केला. या दोघांच्या रूपाने साक्षात शेषनारायण न बोलावता तुमच्या घरी आले आहेत. यापेक्षा परमभाग्य ते कोणते? ते ऐकून जनकांना मोठे कौतुक वाटले. त्यांनी विश्वामित्रांना व त्यांच्याबरोबर आलेल्या सर्व मान्यवरांना आदराने राजसभेत आणले. त्यांचे पूजन करून सन्मानपूर्वक योग्य स्थानी बसवले. त्या समयी श्रीरामांचे सौंदर्य पाहून तिथे उपस्थित असलेल्या राजांना मोठे आश्चर्य वाटत होते आणि तेच जानकींसाठी अनुरूप वर आहेत अशी त्यांची मनोदेवता सांगत होती. जनकांनाही श्रीराम हेच आपले जावई व्हावेत असे वाटत होते, पण शिवधनुष्याला बाण लावण्याचे कार्य त्यांना कसे जमणार म्हणून ते साशंकित होते. त्या सभेत एका सुशोभित हत्तीनीवर अंबारीमध्ये जानकी साज शृंगार करून बसल्या होत्या. त्यांच्या हातात वरमाला होती. त्यांच्या सख्याही त्यांच्या समवेत होत्या. त्यांचे अद्भुत लावण्य पाहून त्या सभेत उपस्थित असलेले सर्वजण मान्यवर थक्क झाले होते. त्यांच्या रूपाने साक्षात महालक्ष्मीच आपल्या सर्व ऐश्वर्यांसह तिथे प्रकट झाल्या होत्या. त्यांच्या तेजाने सर्व सभा उजळून निघाली होती. जानकींनी सभेतील राजांकडे पाहिले. तिथे ऋषीजनांमध्ये बसलेल्या राघवांना पाहतच त्यांची दृष्टी त्यांच्यावरच खिळून राहिली. त्यांच्या लोभस व्यक्तिमत्वाने त्यांना जणू भुरळच घातली.
त्या देहभान विसरल्या. मग स्वतःला सावरून विजया नामक सखीला म्हणाल्या, ऋषी मंडळीत बसलेले ते वीर पाहिलेस? मदनांनीही लज्जित व्हावे असे त्यांचे देखणे रूप पाहून मी तर अगदी मोहित झाले आहे. ते दृष्टी आड होऊच नयेत असे वाटते. त्यांच्याशी लग्न झाले तर माझ्यासारखी भाग्यवती मीच. मी पूर्वी काही तप केले असेल तर तेच माझे पती होतील. सखी, यांच्या प्राप्तीसाठी मी काय करू? कोणत्या देवांना नवस करू? यांना वरमाला घालण्यासाठी मी अगदी उत्सुक झाले आहे. ही माझी इच्छा पूर्ण होईल ना? त्या आपले मनोगत सांगत असताना विश्वामित्रांनी जनकांना शिवधनुष्य सभामंडपात आणण्यास सांगितले. 8 चाकांच्या गाडीवर ठेवलेले ते प्रचंड धनुष्य हजारो सेवकांनी हत्तींच्या साहाय्याने ओढत ओढत तिथे आणले. ते धनुष्य पाहून सर्व राजे दचकले. बलाढ्य वीरही स्वस्थ बसले. हे धनुष्य उचलून याला बाण लावणे असा एकही वीर इथे नाही, असे जो तो म्हणू लागला. जनकांनी सर्वांना पण समजावून सांगितला व शिवचापाला बाण लावण्याचे आव्हान केले. तेव्हा सभेत नीरव शांतता पसरली. कोणीच पुढे येईना. रावणांची फजिती. काही वेळ असाच शांततेत गेला. जनकांनी पुन्हा आव्हान केले, पराक्रमी वीर हो, उठा. तेवढ्यात रावणांचे प्रधानासहित आगमन झाले. ते न बोलावता आले होते. त्यांना पाहताच सभेत चिंता पसरली. ते विघ्न मध्येच कुठून उपटले हाच भाव सर्वांच्या मुखावर दिसत होता. रावण जनकांना म्हणाला, राजा, धनुष्याला बाण लावणे हा काय पण झाला? माझे सामर्थ्य तुम्हा सर्वांना ठाऊक आहे. मी कैलास गदागदा हलवला. देवराज इंद्रांना ऐरावतासह आडवे केले. मनात आणले तर मी मेरू मंदरांना चेंडूसारखे उडवीन, पृथ्वी समुद्रात बुडवीन. त्यापुढे या धनुष्याचे काय? मी याचे तुकडे करून क्षणात मोळी बांधीन. त्यांनी जनकांचे जावई होण्याची आपली प्रतीक्षा बोलून दाखवली. मग वस्त्रे व भूषणे सावरून ते मोठ्या रुबाबाने त्या धनुष्यापाशी गेले. ते पाहून जानकी भयभीत झाल्या. त्या उद्विग्न होऊन देवतांच्या धावा करू लागल्या. बा शंभू महादेवा, आता तुम्हीच रक्षण करते. या रावणांचे तोंड काळे करा. यांना तुमचे पवित्र धनुष्य उचलता येऊ नये. हे अपर्णा अधिजननी, तुम्ही यांची शक्तीच काढून घ्या. तेव्हा त्यांच्या मनाची घालमेल जाणून सगळी महादैवते, 9 कोटी कात्यायनी, 64 कोटी योगिनी, कालिका आदी देवता गुप्त रूपाने धनुष्यावर येऊन बसल्या. रावणांनी शिवधनुष्य उचलण्यासाठी प्रयत्नांची शर्थ केली, पण व्यर्थ. ते अक्षरशः घामाघूम झाले. त्यांनी आपले सर्व बळ एकवटले. 20 हातांनी प्रयत्नपूर्वक उचलून ते धनुष्य उभे केले, पण काही केल्या ते सावरता येईना. त्यांच्या वजनाने रावण स्वतः खाली कोसळले.
उताने पडले. ते धनुष्य त्यांच्या छातीवरच आदळले. त्यावेळी मोठा आवाज झाला आणि धुळीचे लोट उठले. रावणांची दहाही तोंडे काळवंडली. त्यांचे प्राण कासावीस झाले. त्यांना रक्ताच्या उलट्या झाल्या. ते ओरडू लागले, धावा धावा, कोणीतरी हे धनुष्य उचला. जनक, पाहताय काय? मी मेलो तर इंद्रजित आणि कुंभकर्ण तुमचा सर्वनाश करतील. त्यांची अवस्था पाहून सभेत एकच गोंधळ उडाला. जनक घाबरले. ते तळमळीने म्हणाले, या सभेत हे शिवधनुष्य उचलेल असा एकही वीर नाही काय? रावणांची अवस्था पाहून आलेले सर्व महावीर अधोवदन बसले. कोणालाही पुढे येण्याचे धाडस होईना. तेव्हा विश्वामित्रांनी रामचंद्रांना खुणावले. तेव्हा रात्र संपताना रविमंडळ उदयास यावे त्याप्रमाणे ते उभे राहिले. विश्वामित्र आणि ब्राह्मणांना वंदन करून ते सगुण साकार पुराण पुरुष धनुष्य उचलण्यासाठी निघाले. त्यांना पाहताच जानकींची मुखचर्या उजळली, पण दुसऱ्याच क्षणी चिंतेने व्याकुळ झाली. त्या मनोमन पिताजींना दोष देऊ लागल्या. बाबा, हे तुम्ही काय केलेत? एवढा कठीणपण कशासाठी ठेवलात? मी श्रीरामांना मनाने वरली आहे. ही वरमाला फक्त त्यांच्यासाठीच आहे. त्यांच्याशिवाय मी दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नाही. एवढे प्रचंड शिवधनुष्य या सुकुमार राघवांना कसे पेलवणार? तुम्ही पण रद्द करून माझा यांच्याशी विवाह का करून देत नाही? कशाला माझी सत्व परीक्षा पाहता? त्या देवतांची काकुळतीने प्रार्थना करू लागल्या. म्हणाल्या, माझ्यावर कृपादृष्टी असलेल्या सर्व दैवतांनो, तुम्ही रावणांचा बलदर्प घालवलात. आता अजून एक उपकार करा. या रघुवीरांना साह्यभूत व्हा. मी तुमची अजन्म ऋणी राहीन. श्रीराम सर्वासमक्ष पुढे आले. त्यांना पाहताच जनकादिकांसह सर्व राजांच्या मनात हे रघुवीर काय करणार अशी शंका निर्माण झाली. ते श्वास रोखून पाहू लागले. रामचंद्रांनी रावणांच्या अंगावरचे सहजतेने ते धनुष्य उचलले. हत्तीने उसाचे कांड उचलावे तसे त्याला बाण लावून प्रत्ययचा अकर्ण ओढली. तोच तो धनुष्य गगनभेदी कडकडाट करून मोडून पडले. त्या आवाजाने सर्व सभा मूर्छित झाले. महावीरांची शस्त्रे गळाली. रावण कणत खुतत तिथून चालते झाले. त्याचा अपमान काय वर्णन करावा? सर्व मंडळी भानावर आली. श्रीरामांचा पराक्रम पाहून तिथे एकच जयध्वनी उठला. देव पुष्प वर्षाव करू लागले. मेदिनी सुखावल्या. विश्वामित्र सद्गदित झाले. त्यांनी धावत जाऊन रघुवीरांना आलिंगन दिले. स्वयंवर झाले जानकींचे. पण जिंकलेल्या श्रीरामांना वरमाला घालण्यासाठी जानकी उत्सुक झाल्या होत्या. सर्व काही मनासारखे घडून आले म्हणून त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. त्या हत्तीनीवरून खाली उतरल्या. श्रीरामांच्या दिशेने पावले टाकताना त्यांची मुखचर्या लज्जेत अरक्त झाली होती. अंग प्रेमाने थरथरत होते. जगद्वंद्य श्रीराम आपले जावई होणार म्हणून पृथ्वींना अपार धन्यता वाटत होती. पण त्याच वेळी आपल्या कन्या सासरी जाणार म्हणून त्या हळव्या झाल्या होत्या.
चालताना जनकींच्या पैंजणाचा मधुर ध्वनी होत होता. त्यांनी श्रीरामांच्या गळ्यात वरमाला घालून त्यांच्या चरणी मस्तक ठेवले. तेव्हा मंगलवाद्यांच्या निनादाने सारा असमंत दुमदुमला. स्वानंदाचा सुकाळ झाला. उपस्थितांनी उभे राहून वधूवरांना आशीर्वाद दिले. साधू साधू असा ध्वनी उमटला. देवांनी पुष्पवर्षाव केला. जनकांना परम संतोष वाटला. अवघी मिथिला आनंदाने नाचू लागली. जनक आणि विश्वामित्रांनी दशरथ आणि वसिष्ठांसाठी पत्रे देऊन अयोध्येकडे दूत रवाना केले. मिथिलेतील शुभ वर्तमान समजताच तिथेही आनंदाला उधाण आले. धडाधड आदेश सुटले. अल्पावधीत सर्व सिद्धता झाली. दशरथ, कौसल्या, सुमित्रा, कैकेयी, भरत, शत्रुघ्न, दशरथांच्या 700 स्त्रिया, सुमंतादी प्रधान, आप्तजन, मित्र आणि अयोध्येतील मान्यवर अशी सर्व मंडळी वराडासहित वाजत गाजत मिथिलेकडे निघाली. बरोबर 16 पद्ये दळभार होता. त्यांच्या आगमनाचे वृत्त समजताच जनक राजा स्वतः त्यांच्या स्वागतास आले. व्याह्यांनी परस्परांना क्षेमालिंगन दिले. भरत आणि शत्रुघ्नांना पाहताच जनक संभ्रमात पडले. ते दोघे राम लक्ष्मणांसारखेच दिसत होते. दशरथांनी त्यांची ओळख करून दिली तेव्हा कुठे त्यांना समाधान झाले. जनकांनी वरपक्षाच्या वराडाला मिरवणुकीने मिरवत नगरात आणले. त्यांच्या निवासाची व आदरातिथ्याची चोख व्यवस्था केली. राजसभेतील भंगलेले शिवधनुष्य पाहताना अयोध्येतील वीरांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. दशरथांनी श्रीरामांना आलिंगन दिले. निजपुत्राचा पराक्रम पाहून सुखावलेल्या कौसल्यांनी रामचंद्रांवर कौतुकांचा वर्षाव केला. भरत आणि शत्रुघ्न राम लक्ष्मणांना प्रेमाने भेटले. जनकांनी दशरथांची सहपरिवार भेट घेतली व म्हणाले, महाराज, जानकी राघवांना दिलेल्याच आहेत. आता त्याच्या भगिनी उर्मिला लक्ष्मणांना द्याव्यात असे माझ्या मनात आहे. मांडवी आणि श्रुतकीर्ती या माझ्या बंधूंच्या कुशध्वजांच्या कन्या आहेत. त्या अनुक्रमे भरत व शत्रुघ्नांना देण्याचा मानस आहे. या प्रस्तावाला आपण मान्यता दिलीत तर बरे होईल. ते ऐकताच सर्वांना आनंद झाला. मग या संदर्भात सविस्तर चर्चा होऊन ही चारही लग्ने एकाच दिवशी एकाच मंडपात करण्याचे ठरले. देवक प्रतिष्ठा, हळद लावणे, मंगल स्नान आदी सर्व विधी आनंदाने पार पडले. जनकांनी चारही वरांना घोड्यावरून मिरवत लग्न मंडपात नेले. मधुपर्क, वरपूजन या गोष्टी झाल्यावर घटिका भरत आली असे सांगून पुरोहितांनी सावधान शब्द उच्चारला. अंतरपाट धरण्यात आले. सोस्वर मंगलाष्टका म्हणण्यात आल्या. ठरलेल्या सुमुहूर्तावर वधूवरांनी एकमेकांच्या गळ्यात पुष्पमाळा घातल्या. मंगलाक्षतांचा वर्षाव झाला. मंगलवाद्यांच्या निनादाने दशदिशा दुमदुमून गेल्या. जनक आणि त्यांच्या राणी सुमेधा यांचा आनंद गगनात मावत नव्हता. जनकांनी अपार वरदक्षिणा दिली. दानधर्म केले. आयुष्य ओवाळून टाकावे असा तो मंगल प्रसंग.
त्यांचे कोणत्या शब्दात वर्णन करावे? विवाहविधीचा भाग असलेले लाजाहोमादी सर्व विधी अहल्यांचे पुत्र शतानंद यांच्या मार्गदर्शनानुसार पार पडले. मग त्या चारही जोडप्यांनी प्रासादात जाऊन गौरीहरांचे पूजन केले. सुमेधा राणींनी त्यांची दृष्ट काढली. आपल्या तीनही वहिनींना सन्मानाने बोलावून दिव्य वस्त्रालंकार देऊन गौरवले. अशा प्रकारे तो विवाह सोहळा थाटामाटात पार पडला. जनकांनी श्रीरामांना 4 दिवस राहण्याची विनंती केली. तेव्हा ते म्हणाले, शिवचापाचे भंग झाल्याचे कळताच परशुराम अवेशाने चाल करून येतील. तसे झाले तर मिथिलेचे मोठे नुकसान होईल. या मंगल प्रसंगाला युद्धाचे गालबोट लागू नये असे मला वाटते. म्हणून आम्ही आजच निघणार आहोत. आम्हाला निरोप द्या. वसिष्ठांनीही त्यांना समजावले. तेव्हा कुठे ते तयार झाले. त्यांनी सर्वांना उत्तम भोजन दिले. सर्व मान्यवरांचा यथोचित मानसन्मान केला आणि चारही वरांना अनंत म्हणून हत्ती, घोडे, दास, दासी, अपार धन व बहुमूल्य भेटवस्तू दिल्या. वरपक्षाचे वराड सैन्यासह अयोध्येच्या मार्गाला लागले. परशुरामांचे तेजोहरण. तिकडे नारदांनी बद्रिकाश्रमी जाऊन परशुरामांना सर्व वृत्त सांगितले आणि त्यांना युद्ध प्रवृत्त करण्याच्या उद्देशाने म्हणाले, श्रीरामांनी तुमचे शिवधनुष्य मोडले हे ऐकून तुम्हाला काहीच कसे वाटत नाही? कुठे गेला तुमचा पराक्रम? कुठे लोपले तुमचे वीरश्रीयुक्त तेज? हे अपयश तुम्ही कसे सहन करता? एका क्षत्रियाने तुम्हाला आव्हान द्यावे इतके हीनदीन तुम्ही कसे झालात? जमदग्नींनी क्रोध सोडला म्हणून त्यांना प्राण गमवावे लागले. त्यांच्या वधाचा सूड घेण्यासाठीच तुम्ही ब्राह्मण असूनही हाती परशु धरलात ना? मग आता गप्प का? तुमच्यावरही पिताजींसारखी वेळ यावी असे तुम्हाला वाटते का? ते ऐकताच ते चवताळून उठले आणि नारदांना बरोबर घेऊन मोठ्या त्वेषाने मार्गक्रमण करू लागले. उंच, धिप्पाड, तेजस्वी, बलवान, मस्तकी जटाभार असलेले, यज्ञोपवीत पितांबर आणि उत्तरीय वस्त्र धारण केलेले तपस्वी परशुराम विष्णुचापावर बाण चढवून श्रीरामांच्या वाटेवर मार्ग रोखून उभे राहिले. तेव्हा त्यांची क्रोधायमान मुद्रा पाहून दशरथांचा 16 पदे शस्त्रसज्ज अदळभार अक्षरशः भयकंपित झाला. चहूकडे एकच गदारोळ माजला. आता आपली धडगत नाही, इथे मोठा अनर्थ होणार या विचाराने दशरथांना धडकी भरली. रामचंद्र अंबारीत बसले होते. त्या क्षत्रियांतक महावीरांना पाहून ते जराही विचलित झाले नाही. ते पुढे आले. त्यांनी परशुरामांना व नारदांना वंदन केले. तेव्हा नारदांनी परशुरामांना पुन्हा डिवचले. म्हणाले, हे दशरथांचे पुत्र स्वतःला किती मोठे समजत आहेत पाहिलेत? तुम्ही ब्राह्मण, साक्षात विष्णूचा अवतार, वयाने मोठे, पण यांनी खाली उतरून नमस्कार करण्याचे औचित्यही दाखवले नाही झाले. परशुराम संतापले. ते राघवांना म्हणाले, अहो, तुम्ही स्वतःला क्षत्रिय म्हणवताना मग ताटिका स्त्री असूनही त्यांना कसे मारलेत? हा अधर्म आहे असे तुम्हाला जराही वाटले नाही? राम म्हणाले, मी ताटिकांना मारले याला तुम्ही अधर्म मानता, पण तुम्ही तर जन्मदात्या मातोश्रींची हत्या केली आहे. उच्चवर्णीय ब्राह्मण असूनही अनुष्ठान व तपश्चर्या सोडून हाती शस्त्र धरले आहे आणि रक्षावजी राजांची हिंसा केली आहे. हा काय धर्म झाला? तुम्ही ऋषीपुत्र आहात म्हणून मी शस्त्राघात करणार नाही. त्या ऐकताच परशुरामांची सहनशक्ती संपली. त्यांनी तात्काळ शरवृष्टी केली. प्रतिकारासाठी राघवांनीही धनुष्यावर बाण चढवला, पण तो सोडला नाही. परशुरामांनी मारलेला प्रत्येक बाण, त्यांनी प्रेरलेले प्रत्येक अस्त्र त्यांच्या पुढे येताच विलय पावले. ते पाहून भार्गव अचंबित झाले. त्यांनी त्यांच्याकडे निरखून पाहिले तेव्हा श्रीराम हे भगवान विष्णूंचा अवतार आहेत हे लक्षात येताच त्यांनी धनुष्यबाण खाली ठेवले. राघवांनी खाली उतरून त्यांना भेटण्यासाठी धाव घेतली. दोघांनी परस्परांना दृढ आलिंगन दिले. भृगुपती आणि रघुपती एकस्वरूप झाले. त्यावेळी परशुरामांच्या अंतःकरणातील क्रोध ज्योतिरूपाने श्रीरामांच्या मुखात प्रवेशला. मग त्यांनी विचारले, भार्गव, या रोखलेल्या बाणांचे काय करू? ते म्हणाले, या बाणाने तुम्ही माझा स्वर्गात जाण्याचा मार्ग अडवून धरा, म्हणजे मी चिरंजीव होऊन तपश्चर्या करीन. श्रीरामाने तात्काळ बाण सोडला. तो स्वर्गमार्गाने गेला. त्यामुळे परशुरामांनी पुण्यफळावर जे स्वर्गस्थान प्राप्त केले होते ते नष्ट झाले. क्रोध आधीच विलीन झाला होता, त्यामुळे त्याला कारण असलेले अहमत्व तेही नष्ट झाले. परशुराम जीवनमुक्त झाले. सर्वांचा निरोप घेऊन ते बद्रिकाश्रमी परतले. महासंकट टळले म्हणून सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. रघुनंदन दळभारासह अयोध्येस आले. नगरजनांनी त्या चारही भावंडांचे उत्स्फूर्त स्वागत केले. त्यांना वाजत गाजत मिरवणुकीने नगरात आणले. त्यावेळी देवांनी पुष्पवर्षाव केला. पुत्रांच्या विवाहाप्रित्यर्थ दशरथांनी मोठा आनंदोत्सव केला. श्रीरामांना जानकींसहित पाहून सर्वांच्या डोळ्याचे पारणे फिटले. दशरथांना समाधान वाटत होते. त्यांनी द्रव्य भांडार उघडून अपार दानधर्म केला. त्यानंतर स्वर्गापेक्षा अयोध्येतच जास्त आनंद आहे म्हणून देवदेवतांनी तिथेच वस्ती केली. अशा प्रकारे अध्याय 8वा संपूर्ण झाला. तर माऊलींनो, श्रीराम आणि माता जानकी यांच्या विवाह सोहळ्याची कथा तुम्हाला आवडली का ती मला कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे बालकांड यामधील 8ही अध्याय संपूर्ण झाले आहेत. उद्या आपण पाहणार आहोत अयोध्याकांड. आणि जाता जाता कमेंटमध्ये श्रीराम जय राम जय जय राम लिहायला विसरू नका.
आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.